काही दिवसांपूर्वी BNHSच्या कन्झर्वेशन अँड एज्युकेशन सेंटर म्हणजे CECमध्ये जाण्याचा योग आला. CEC इमारतीमध्ये एक bird hide आहे, जिथे चांगल्या प्रमाणात पक्षी बघायला मिळतात असं काही बर्डर्स फ्रेंडने सांगितलं होतं. ही कदाचित मुंबईतली एकमेव bird hide असावी. मित्रांच्या सांगण्यानुसार क्रिसमसच्या दिवशी मी तिथे पोहोचलो. CEC office आहे film city गोरेगावच्या एका टोकाला. या इथल्या एंट्रन्समधून आत गेलं की एका वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटतं. मुंबईसारख्या महानगराच्या एका कोपऱ्यात गर्द झाडीने भरलेली ही जागा बघूनच मन प्रसन्न होतं. CEC इमारतीच्या मागच्या बाजूला एक डबकं भरून ठेवलेलं असतं आणि त्यासमोरच भिंतीला लागूनच ही हाईड आहे. सकाळपेक्षा संध्याकाळी इथे सायटिंग चांगलं होतं असं कळलं होतं, म्हणून दुपारी 3-3:30ला मी इथे पोहोचलो. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते ती म्हणजे मी गेलेल्या इतर हाईड्सपेक्षा इथल्या पर्चेस हाईडपेक्षा थोड्या लांब आहेत. ही जागा BNHS म्हणजेच बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी या संस्थेच्या मालकीची आहे आणि इथे यायचं एक नॉमिनल शुल्कसुद्धा भरावं लागतं. तसंच बर्ड हाईडला यायच्या आधी ती बुक करून आलेलं उत्तम. त्यांच्या बुकिंगचा नंबर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. हाईडमध्ये बसलो आणि इथे बसल्यापासून उजवीकडनं कसली तरी खुडखुड ऐकू येत होती. झाडांच्या मधूनच हळूच एका चितळाने डोकावलं. मुंबईत मी पहिल्यांदाच चितळ म्हणजे स्पॉटेड डिअर पाहत होतो. इथल्या चितळांना माणसांची इतकी सवय झाली आहे की हळूहळू ते चितळ आमच्यासमोर आलं. समोरच्या डबक्यात पाणी प्यायला ते येत होतं. त्याच्या सुंदर ठिपकेदार रंगांचं दर्शन त्याने आम्हाला खूप जवळनं दिलं. याच्या सौंदर्याचा मोह सीता मातेलाही आवरता आला नाही, आपण तर साधी माणसं. ते चितळ इतकं धीट होतं की आम्हाला हाईडमध्ये बसलेलं बघून सुद्धा ते पुढे आलं आणि पाणी प्यायला सुरुवात केली. कितीही धीट असलं तरी सावधपणे त्याचा एक डोळा आमच्याकडेच होता. पुरेसं पाणी प्यायलं आणि ते चितळ निघून गेलं. आधी म्हटल्याप्रमाणे पक्ष्यांसाठी हे पर्च थोडं लांब होतं, पण चितळसाठी हे खूपच जवळ होतं. त्यामुळे त्याचे अगदी खूप जवळनच व्हिडिओ मिळाले.
काही वेळाने एक एक करून पक्षी इथे यायला लागले. सगळ्यात आधी आला एमरल्ड डव. ह्याच्या चमकदार हिरव्या रंगाच्या पंखामुळे ह्याला हे नाव मिळालं. ह्याचं मराठीत नाव आहे पाचू कवडा. इथे ब्लॅक नेक मोनार्क सुद्धा बघायला मिळाला. त्याचं Marathi नाव जांभळी लिटकुरी. इंडियन पॅराडाईज फ्लायकॅचर म्हणजे स्वर्गीय नर्तक पक्षाची फिमेल सुद्धा इथे आली होती. मेल काही आलेला इथे दिसला नाही. आपल्या इथल्या लोकल फॉरेस्ट बर्ड्सपैकी एक ऑरेंज हेडेड थ्रश म्हणजेच नारंगी डोक्याचा कस्तूर सुद्धा इथे बघायला मिळाला. त्यानंतर आला पफ थ्रोटेड बॅबलर, ज्याला त्याच्या सुंदर आवाजामुळे मराठीत सुरेल सातभाई म्हणतात. अशा बर्ड हाईड्समध्ये सहजपणे दिसणारा टिकल्स ब्लू फ्लायकॅचर सुद्धा इथे दिसला. ह्याचं Marathi नाव निलिमा. त्याचप्रमाणे जंगल क्रो, रेड विस्कर्ड बुलबुल म्हणजे शिपाई बुलबुल हे पक्षी सुद्धा इथे बघायला मिळाले. इथे खारुताई सारखी येऊन पाणी पित होती. एक रूढी मुंगूस सुद्धा येत होता, पण लांबूनच आम्हाला बघून तो पळून गेला. या हाईटच्या जवळ राहणारे माझे काही फ्रेंड्स इथे गेलेले असताना त्यांना माझ्यापेक्षा चांगलं सायटिंग झालं होतं. Rufous woodpecker, brown headed barbet, Indian blackbird आणि व्हाईट रम्प शमा हे पक्षी त्यांना इथे दिसले होते. तसंच त्यांना इथे बार्किंग डिअर सुद्धा आलेला दिसलेला. जर तुम्ही मुंबईचे बर्डर असाल तर ह्या हाईडला एकदा तरी नक्कीच भेट देऊ शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि CEC बद्दल ह्या व्हिडिओमध्ये थोडी माहिती मिळाली असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तसंच आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या इतर पक्ष्यांची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.